संक्रांतीसाठी केली जाणारी तिळपट्टी किंवा तिळाची कुरकुरीत वडी हा एक खूप सोपा पदार्थ आहे. अक्षरशः 10 मिनिटात कोणीही या वड्या करू शकतं. रेसिपी खूप सोपी आहे, फक्त यासाठीच्या टिप्स लक्षात ठेवा. चला सुरुवात करूया. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. तिळाच्या क्रिस्पी वड्या करण्यासाठी फक्त हे एवढं साहित्य लागतं. एक वाटी गावरान तीळ पॅनमध्ये ओतू. आपण आता गॅस मध्यम ठेवला आहे. छान खमंग वास येईपर्यंत आपण तीळ भाजणार आहोत. या सीझनमध्ये मी नेहमी घरात असे तीळ भाजून ठेवते. वेळेवर पटकन त्याचा कशातही वापर करता येतो. 4-5 मिनटं झाली आहेत. तीळ भाजल्याचा छान खमंग वास येतोय. आपण पॅन गॅसवरून उतरवूया. पोलपाट आणि लाटण्याला तूप लावून घेऊ. हे काम आधीच करून ठेवलं की नंतर घाई होत नाही. पोलपाट जर चांगला गुळगुळीत नसेल तर यावर बटर पेपर घाला किंवा ग्रॅनाईटच्या ओट्यावर वड्या लाटू शकता. पॅनमध्ये अर्धा टीस्पून तूप घालू. त्यावर 1 वाटी साखर घालू. एक्झॅक्ट तिळाएवढीच साखर आपण घेतली आहे. आत्ता आपण गॅस मोठा ठेवला आहे. सुरुवातीला साखर अजिबात हलवू नका. हे पहा, 2-3 मिनिटात ही अशी मधून साखर वितळायला सुरुवात झाली आहे. या साखरेचं मधासारखं कॅरेमल म्हणजे पाक तयार करायचा आहे. साखरेऐवजी गूळ वापरूनही सेम अशाच वड्या तुम्ही करू शकता. आता आपण अधूनमधून हे ढवळत राहू. आज आपण फक्त तिळाच्या वड्या करतोय, पण याशिवाय दाणे, डाळवं, काजू, बदाम, पिस्ते, चुरमुरे, खोबरं असे कोणतेही पदार्थ वापरून तुम्ही अशी वडी किंवा चिक्की करू शकता. साखरेचं हे कॅरेमल फार जास्त काळसर होऊ द्यायचं नाही. तसं झालं तर त्याला कडवट चव येते. आता अगदी एकसंध असा मधासारखा पाक तयार झालाय. आपण यात भाजलेले तीळ घालून मिक्स करू. लगेच गॅस बंद करू. आता यापुढची कृती खूप भराभर करायला लागते. तूप लावलेल्या पोळपाटावर वडीचं मिश्रण ओतू. हा गोळा एकदा उलटवून घेऊ. असं केल्यामुळे वड्या जास्त चकचकीत होतात. वडीचा गोळा जास्तीत जास्त पातळ लाटून घेऊ. गरम असतानाच हा गोळा लाटला जातो. एकदा गोळा कडक झाला की काहीच करता येत नाही. लाटलेल्या पापडीवर पिझ्झा कटर वापरून रेषा आखून घेऊ. यामुळे थंड झाल्यावर वड्या काढणं सोपं होतं. वड्या कातून झाल्यावर एकदा उलथनं वापरून वडीची पापडी सुटी करून ठेवू. तुम्ही जर ग्रॅनाईटवर वड्या लाटल्या तर पापडी अशी सुटी करण्याची गरज पडत नाही. पापडीखाली वाफ जमू नये म्हणून खाली एखादा फ्लॅट चमचा ठेवा. या वड्या अगदी लगेच सेट होतात. त्या आपण लगेच सुट्या करून ठेवू शकतो.
जिथे पिझ्झा कटरची रेष दिसते तिथून तुकडा मोडायचा, म्हणजे छान चौकोनी वड्या तयार होतात. बघा कशा खुसखुशीत झाल्या आहेत वड्या. तिळाच्या वड्या परफेक्ट होण्यासाठी या काही कांचन बापट रेसिपीजच्या खास टिप्स लक्षात ठेवा. साखर गॅसवर ठेवल्यावर पहिली 2-3 मिनिटं अजिबात ढवळू नका. साखर वितळायला सुरुवात झाल्यावर मगच थोडं ढवळायला सुरुवात करा. पाकात तीळ घातल्यावर एकदा भराभर सगळं मिक्स झालं की लगेच गॅस बंद करा. या वड्या खूपच लगेच सेट होतात, त्यामुळे सगळी तयारी आधीच करून भराभर मिश्रण लाटून घ्या. मी नेहमी या वड्या ग्रॅनाईटच्या ओट्यावर लाटते. यावेळी शूटिंगसाठी दाखवायला सोपं म्हणून पोलपाटावर केल्या. वड्या किंचित गरम असतानाच उलटवून ठेवा. यासाठी बटर पेपरही वापरू शकता. जर वड्या बिघडल्या तर घाबरू नका. बारीक गॅसवर परत मिश्रण गरम करून मिश्रण वितळवून घ्या आणि सेम अशाच त्याच्या परत आपण वड्या करू शकतो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!